स्क्रिप्ट जेव्हा वाचलं तेव्हा ओव्हरऑल म्हणजे त्याच्यातला फ्लो, तो विषय आणि ज्या पद्धतीने त्यांनी लिहिलं तर ते तर खूपच आवडलं. आणि ते ऐकल्यानंतर माझ्यातला स्वार्थी नट पॉझिटिव्ह अर्थाने जो नेहमी जागा असतो, अलर्ट असतो, ऑन टोज असतो, त्याप्रमाणे ती गंगुटी नावाची फिमेल कॅरेक्टर आहे, त्या फिमेल कॅरेक्टरला समजा युनक केला, मी साडी नेसली तर मी कशा प्रकारे मी ते करीन, ते ऐकत असताना मला सुचत होतं. मला माहिती आहे की हा फिमेल कॅरेक्टर आहे, पण मी अशी मागणी करून बघीन आणि मला माझ्या मागणीला कदाचित माझी भुरळ पडेल त्या मागणीची, त्याला वेगळा आस्पेक्ट मिळेल असं मला वाटलं, पण तसं काही झालं नाही. त्यांनी ब्लंटली मला नाही <laughs> सांगितलं. तो म्हणाला नाही, याला याच्यात बाईच पाहिजे. आणि त्याचं बरोबर होतं असं सिनेमा पाहिल्यानंतर मला वाटतं.